मुदखेड तालुक्यातील मौजे रोहीपंपळगाव येथील 6 वर्षीय चिमुकली प्रिया निरंजन शिंदे हिचा अमानुष पद्धतीने अत्याचार करून खून केल्याची घटना घडली असून तर मुदखेड येथील सर्व बाजारपेठ कडकडीत बंद ठेवून या घटनेचा निषेध व्यक्त करून प्रिया शिंदेच्या मारेकऱ्यास त्वरित अटक करून फाशीची शिक्षा देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
मुदखेड तालुक्यातील मौजे रोहीपंपळगाव येथील 6 वर्षीय चिमुकली प्रिया निरंजन शिंदे ही रविवार दिनांक 14 जानेवारी रोजी हरवली होती. तब्बल 18 तासांनी या चिमुकलीचा मृतदेह 15 जानेवारी रोजी सकाळी मुदखेड उमारी रोड रस्त्यावरील नाल्यात झाडाझुडपात आढळून आला. या घटनेचा निषेध सर्व मुदखेड बाजारपेठा बंद ठेवून करण्यात आला असून या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. तर प्रिया शिंदे या चिमुकलीच्या मारेकऱ्याला त्वरित अटक करून फाशीची शिक्षा देऊन पीडित कुटुंबाला न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. प्रतिनिधी अमोल टेकले, NTV news Marathi, Mudkhed, Nanded.